जिल्हा नियोजन बैठकीत आमदारांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना हटवा अशी मागणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली.
जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्याबाबत उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी चांगलाच संताप व्यक्त करत आमदारांच्या कुठल्याही प्रश्नांबाबत त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही, अशा या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याला हटवा अशी मागणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली.
कळत नाही, प्रत्येक गोष्टीला निगेटिव्ह उत्तर देतात. मग दुसरं डीएचओ बदला ना, त्याच्यावर पहिल्यांदा प्रस्ताव ठेवा. एवढं सगळं काहीच माहित नाही, डीएचओ ला काय माहिती नाही, काय नाही, काय विचारलं तर प्रत्येक गोष्टीला निगेटिव्ह उत्तर द्यायचं असं नसतं ना.
याप्रसंगी माळशिरसचे आमदार राम सातपुते यांनीही शिक्षकांच्या प्रश्नांबाबत आवाज उठवला. जिल्हा परिषद प्रशासनाच्या कार्यपद्धतीकडे त्यांनी लक्ष वेधलं. दरम्यान एकंदरीतच जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रश्न उपस्थित झाल्यानं मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे.
दादा, जिल्हा परिषद म्हणजे बेसिक गोष्टीवर लक्ष देत नाही. मागच्या मीटिंगमध्ये आम्ही शिक्षकाचा मुद्दा मांडला, काय कारवाई केली दादा? माझ्या तालुक्यामध्ये दोनशे शिक्षकांची गरज आहे. आज वस्ती शाळा बंद पडल्यात. स्टाफचा जो शॉर्टेज आहे त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे ना. हे स्टेटकडे किती वेळेस बोट हे करणार? काही ना काही कलेक्टर साहेबांनी किंवा सीओ मॅडम याच्यावर सोल्युशन काही ना काही काढलं पाहिजे ना दादा. हे बेसिक गोष्टी आहेत, आरोग्य असेल, शिक्षण असेल.
वरती जर स्टेटने करून त्यांना तेवढी संख्या दिली नाही तर जिल्हा जिल्हा प्रशासन काहीच करू शकणार नाही. तरीही तरीही कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेशन मधला मिसकम्युनिकेशन आहे का, ते लॅप्सेस शोधू आपण. मला एक आठ दिवस द्या, आठ दिवसामध्ये आपण एक चित्र
दादा, यामध्ये शिक्षण विभागाचं जे आता मांडलं ना.